नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक 29/11/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असं धानामितीचं मार्केट नारायणगाव मार्केटमध्ये धानामिती शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपण प्रथमदर्शनी पाहणी केली असता कालच्या एवढीच आवक नारायणगाव मार्केटमध्ये धानामिती शापूची आज देखील आपल्याला पाहायला भेटत आहे. अशाच नवनवीन प्रकारचे आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासन या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे, बाजारभावाची अचूक माहिती समजावी यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मी सर्व व्ह्युअरचे, सबस्क्रायबरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
25, 225.
अशोका कोथिंबीर.
225, 225, ओके.
225 रुपये बीट झाला अशोका कोथिंबीर.
225, 30, 230, 40, 51, 251, 251, 60, 70, 270, 270.
अशोका कोथिंबीर.
280, 280.
अशोका कोथिंबीर.
280, 280, गणेश तांडवो.
280 रुपये बीट झाला अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर.
80, 300, 51, 60, 70, 80, 90, 400, 11, 25, 30, 40, 40, 51, 60, 460, 460, ओके.
460 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
460, 460.
अशोका कोथिंबीर.
80, 500, 11, 25, 51, 60, 70, 570, 80, 90, 600, 11, 51, 651, 651, ओके.
या वाघात करा दमी. 651 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर, 651.
500, 500, 500, 51, 60, 70, 80, 90, 590, 590, 590, बाबू कोकणे.
अशोका कोथिंबीर. सुपर माले. 590 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
चला रे.
200 करा, 200.
चला 200, 51, 60, 300, 11, 25,
शेटला.
अशोका कोथिंबीर.
51, 351, 351.
मला माहित होतं काय होणार.
351 रुपये बीट झाली अशोका कोथिंबीर.
60, 360, 70, 370, 370, 370,
अशोका कोथिंबीर.
400, संतोष मुळे.
400 रुपये बीट झालं.
चला इकडं.
गावठी कोथिंबीर.
200, 11, 400, 11, 25, 60, 70.
गावठी कोथिंबीर.
गावठी कोथंबीर.
480, 480, 480, 480, 480. रवी मोरे.
480 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
चला 480, 480, 480, 90, 500, 500, 11, 25, 30, 40, 51, 60, 70, 80, 600, 600, 600, 600.
गावठी कोथंबीर.
ओके.
600 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
चला इकडं, चला इकडं.
मेथी. मेथी.
रस्त्याच्या कडेला तुला मिलिटरी लागला ना मार्केटचा.
मेथी.
2001, 2001, 2100, 11, 2200, 2300, 11, 51, 2400, 51, 60, 2500, 2500, 11, 25, 51, 60, 70, 2600, 11, 25, 51, 60, 2700, 11, 2700, 11, 2700, 11, 2700, 11, एरंडे.
मेथी. 2711 रुपये बीट झाली मेथी.
चला 1700, 11, 2300, 11, 2400, 11, 2700, 2700, 2700, 11, 51, 60, 2800, 11, 2800, 11, 2800, 11, 2800, 11.
मेथी. 2811 रुपये बीट झालं मेथी.
1300, 1400, 1500, 1600, 1600, 11, 25, 30, 40, 51, 1651, 60, 70, 80, 84, पांढरे.
मेथी. हलका माल होता, 1680 रुपये बीट झालं मेथी.
चला इकडे.
थांबा भाऊ.
काय म्हणला?
तर फ्रंटला नका घेऊ मला.
301, 301, 301, 11, 311, 311, 311, 311, 311.
अशोका कोथंबीर.
ओके.
311 रुपये बीट झाले अशोका कोथंबीर.
गाडी लावा ताई खाली.
अशोका कोथंबीर.
311, 311, 311, 311. बघते. 311, 311, 311, 311, 25, 325, 30, 330, 330.
अशोका कोथंबीर. 330 रुपये बीट झाला अशोका कोथिंबीर.
चला इकडे. 301, 11, 25, 51, 411, 411, 51, 60, 70, 470, 470, 470, कोकणी.
अशोका कोथिंबीर. 470 रुपये बीट झाली.
470, 470, 80, 90, 500, 511, 25, 30, 40, 51, 551, 551, कमावले.
अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर. अशोका कोथिंबीर 551 रुपये बीट झाली.
एकच रे. 551, 60, 511, 511, 511, 25, 525, 30, 40, 51, 60, 70, 570, 80, 580, 90, 590, 590, 590, कोकणी.
अशोका कोथिंबीर. 590 रुपये बीट झाला अशोका कोथिंबीर.